नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बनवणार आहेत मॅग्गी. तुम्हाला माझी पद्धत आवडते की नाही बघूया, चला.
मित्रांनो, खूप दिवसानंतर वैभवी मॅग्गी बनवणार आहे, तर तिची पद्धत बघूया कशा पद्धतीने मॅग्गी बनवते. याआधी खूप जणांना त्याची मॅग्गी घरामध्ये आवडली होती, तर आता इथं बघू कापशेमध्ये कशी बनवता येते तिला, त्यानंतर बनवल्यानंतर बघू. तर त्यासाठी मॅगीसाठी काय काय लागणारं साहित्य आहे ते बघू आपण मित्रांनो. तर किती मिनिटात मॅग्गी बनणार?
10-15 मिनिट चिराचिरी करूपर्यंत जाते 5-10 मिनिट.
मित्रांनो, तसं शक्यतो 5 मिनटं बोलतात, तर कसं असते माहिती मित्रांनो, पण हे जे सगळे साहित्य आहे ते घेण्यासाठी थोडा वेळ लागणार, त्यामुळं जरा मित्रांनो
आता आपण घेऊया एकच टॅमॅटो बस, कोण खायत नाही टॅमॅटो जास्त.
मॅग्गी किती पॅकेज आहे ते?
8 पॅकेट आहेत,
तर मित्रांनो 8 पॅकेट आहे. किती किती 10-10 रुपयेवालं, किती 5 रुपयेवालं.
पाच पाच वाले.
तर मित्रांनो 5 रुपयावाले पॅकेज आहे, एवढं काही स्टँडर्ड नाही आहे. म्हणजे 5 रुपयाला 10 म्हणजे इथे भेटली नाही म्हणून आम्ही 5-5 रुपयाला आणलेले आहे, 10 रुपयाला संपलेले मित्रांनो. तर आता 8 पॅकेज आहे ते. तर आता बघा वैभवीने काय काय घेतलेले आहे, मिरची, कांदा आणि एक टॅमॅटो. हा मसाला साईडला करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो वैभवीला खूप भूक लागली होती.
आता पण असं वाटायला हे अशी चुटकी वाजवली की मॅग्गी व्हायला पाहिजे, नाही तर पोटात आता कावळं ओरडायला माझ्या, होपर्यंत वाट बघू शकत नाहीत कावळं पोटातलं.
फक्त विषय काय झाला मित्रांनो की आम्ही
आता आपण आहे 6 जण घरात, आजी, मम्मी, मोना, मी, तुम्ही, सूरज भाऊ.
सूरज आणि मी मित्रांनो बाहेर गेलो होतो, त्यामुळं आम्हाला टायमावर येता आलं नाही, त्यामुळे वेळ झाला होता खूप. मग म्हटलं घरी आल्यानंतर मग वैभवीने सांगितलं सूरजला की मॅग्गी आणून दे करण्यासाठी. किती पॅकेज आहेत?
8.
8 पॅकेज आहेत काय?
ते आता सगळं चुलीला.
ठीक आहे.
आता ह्यात काय करायचं माहिती आहे आपल्याला,
काय करायचं आहे?
सांगतो तुम्हाला.
मी बनवू काय मॅग्गी?
काय नको, एकदा केलं ते खोटं झालं,
काय झालं ते?
साखर म्हणून घातली त्याच्यात, एकदम चवीसाठी उगाच जरा घालायची.
अगं मी थोडीच घातली होती, काय जास्त घातलेली ती?
बरं आता ह्यात काय करायचं आपल्याला, आपण आता 2 जरी मॅगीचं पॅकेट करणार असलो तरी पण आपल्याला एक मॅगीचा चुरा करायचा आहे आणि एक मॅग्गी तशीच ठेवायची आहे लॉंग. आलं काय लक्षात?
काय विषय, ही कुठली पद्धत?
कारण की आता जॉईंट फॅमिलीमध्ये आपण जर असलो तर ती सगळी मॅग्गी पूर्ण घालतानाच सरळ घालता येत नाही.
नाही काय हे इथलं तेवढं एकच मशीन आहे बाहेर तिथे बाहेर.
इथेच होतं ते बॉक्स ना, कुठं नव्हता इथं, नाही आहे कुठं आता बघाले खरं.
कसला बॉक्स
बॉक्स होता बघा गोल, काचाचं पाऊल होतं आणि ते असं वडत्याला दोरी होती त्याला.
तो?
हा हा ते
तो पाहिजे ते काचाचं कर आणलेला आहे ते पाहिजे मग आहे की.
हा हा ते एकदा करून बघायचं त्याला.
तर मी म्हणाले का नाही, या काय थांबते
तर मित्रांनो नवीन एक प्रोडक्ट आणलेला आहे. कसं काय कापायचं आहे त्यातून? कांदा, कांदा आणि टॅमॅटो मित्रांनो.
कांदा, टोमॅटो, कोबीज पण चिरता येते त्यानं.
कोबीज पण कापता येते, टॅमॅटो कापता येते, कांदा कापता येतोय, बटाटो कापता येते काय?
सगळं लय बारीक करायचं असलं तरी करा येते त्याच्यात, एकदम बारीक होते त्याच्यात.
बर,
आणि ही काय करायचे आपल्याला,
आता हे म्हणजे किती जास्त पॅकेज ना मग 15 मिनिटांना काय? जर दोनच पॅकेज तर किती मिनिटात झाली असती?
असं काय नाही, आपण जास्त काय तर काय तर आयटम टाकणार असलो तर तेवढा वेळ लागतो. तरी बघूया की आपण किती वेळ लागतो.
म्हणजे त्यामध्ये एक हे टाकणार आहे तुम्ही.
हे असं असं लॉंग ठेवायचं, एवढं एवढं सगळं, म्हणजे असं सगळंच लॉंग ठेवायचं नाही, असं मोडायचं इथनं मधनं.
ही आता किटली गावली बघ. कशात कसं डबा ठेवला घरातलं तिने किटली बघून दुधाला काढायला लागली किटली
बास होतं तेवढं.
हे नाही
हां
ठेवले उन्हात तू काय काय आणलेलं ते डब्यात ठेवले.
हां
म्हणजे ते फुटर बिटर जातं ते यूज करतात डब्यात ठेवले.
हां.
मग फुटन म्हणून यूज करायला नाही, म्हणजे आयुष्यात ती यूज होणार नाही मित्रांनो. आमच्या घरात एक पद्धत तशीच आहे, कधी वापरणार माहीत नाही. मम्मी म्हणत होती लग्न झाल्यानंतर घर वापरायचं, ते आता वापरते गोष्ट झाकून ठेवल्यात. मग ती फुटणार म्हणून वापरणारच नाही ती, मग कोण वापरणार ते?
लय वर असलं तर राहून ते सोडा मम्मी.
एवढ्या लांब असेल तर राहू सोड की. ए मम्मी
थांब ते 2 मिनिट बघूया तर थांब.
काय म्हणायचे,
म्हणजे इथल्या इथं वरच होतं, म्हटलं वापरायचं वापरायचं कवा तर कवा तर,
नसेल तर राहू दे सोड.
थांब.
बघा मित्रांनो आता हे सगळी डबं चेक करायला, एवढं कोण बघत बसणार आहे. नसेल तर राहू दे सोड, चुकून आता कुठं कसं सापडणार नाही मम्मी, सोड दे.
ते ऐन टायमिंगला गावात नाही ते.
तर मित्रांनो बघू शकता वैभवीन साईडला मॅगीचं मसाला, म्हणजे मॅगीचं साईडला एका वाटीमध्ये मसाला करून ठेवलेला आहे आणि एक कांदा, टॅमॅटो, मिरची मला कापायला सांगत आहे. हे योग्य आहे की सांगा मित्रांनो? प्रत्येकाच्या घरामध्ये असं असते का सांगा मित्रांनो. बघा टॅमॅटो, मिरची, कांदा मला कापायला सांगायला, म्हणजे मॅगी एक प्रकार मी केल्यासारखं झालं, बरोबर आहे ना मित्रांनो? अवघड आहे बघा, असं कुठं असते.
चला कपा पटपट द्या इकडं, मी धरतो.
तर थांबा मित्रांनो कापतो, 2 मिनिटं कापतो बघ बघ.
अरे वा, खूप छान सुंदर दिसताय तुम्ही, खरंच खूप सुंदर दिसताय.
चाई हो चाई हो.
एकदम बारीक चिरला पाहिजे. अर्धा कांदा ठेवा, अर्धा कांदा ठेवा.
नाही नाही नाही, आपल्याला जास्त कांदा आवडतो मित्रांनो.
नाही नको आहे मला, अर्धा कांदा ठेवा. कांदा नाही तो.
बघा मित्रांनो, कांदा नाही तर कांद्याला पैसे पाठवा आमच्या. काय अंगाले बोलाले
ओ अर्धाच कांदा चिरा हो. ते द्या इकडं, ते बाकीचं आहे ते द्या इकडे द्या. त्याच्यावरचं टलकार पण द्या. ते आता संध्याकाळी कशाला तर आमटी बिमट्याला टाकायचं तेवढाच ठेवलेला. एकदम बारीक. आता असं चिरला, आता असं चिरला की त्याच्यात मधनं भाग पाडा त्याचा, असं आडवं भाग पाडा. आड आतनं असं चाकू घुसवा की, अरे असं चाकू धरा आणि हे करा की याला, हा म्हणजे बारीक होतोय.
असं होय.
थांब बघा तसं, आणि मग वरनं चिरायचं तसं. ते भेळवाल्या गाड्यावाला बघितलं ते.
ते एकदा बघून खाली काढून ठेवूया काय का फास्ट करायचं आहे.
हा बघा आता इकडे झाला बारीक.
चहा दोघं जण घेतला नाही सा.
मी दिलोही असते, मी नाही घेणार. कांदा पण तस, हे टोमॅटो पण तसंच बारीक चिरा. खालचं काढायची काही गरज नसते. अब्बो
प्रत्येकाची स्टाईल वेगळी असते मित्रांनो, समजून घ्या.
टोमॅटो इथं आता गाईच बघू शकताय तुम्ही, जरा कुजलेला आहे आता वाटत नाही.
नाही मित्रांनो, खराब झालेला वाढतोय. आपण तसं एकदम बी असं आहे ना मित्रांनो, ही साईड काढून घेते मित्रांनो. असं ही माझी पद्धत वेगळी आहे कापून घेण्याची, कारण आपण बी खात नसतोय असं बोलतात की मूतखडा होतो.
बारीक बारीक एकदम बारीक धरा आता.
थांब थांब बघ की की दाखवू की कसं कॅमेरा धरली व्यवस्थित दिसायला पाहिजे लक्षात. तरी मी कापलीच की फास्ट होय बीबी. मजा आहे काय तुला कापायला वेळ लागला असता माहिती आहे काय?
ते मात्र बरोबर आहे मित्रांनो, मी खूप स्लो कांदा वगैरे चिरते, त्यामुळे माझ्या नवऱ्याचा खूप मोठा हात आहे, मला मदत करते खूप छान. बघू शकता मेहनत काय मेहनत लागते.
बघा मित्रांनो, एकदम हॉटेल त्या पैसा
एक टोमॅटो आणि एक कांदा चिरण्यासाठी किती मेहनत लागते.
सरळ दिसत नाहीस तू. तर बघू शकताय मित्रांनो, बघू शकताय, बघा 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 मित्रांनो, बघा बघा किती पद्धतशीर माझा मुलला आहे, म्हणजे काय ते एकदम बारीक असं कांदा कापले बघा मित्रांनो.
ठेवा.
एका साईडला अशी मॅगी बनवून ठेवलेली आहे मित्रांनो. एकामध्ये असं मिरची, कांदा, टोमॅटो कापून ठेवलेला. एका ह्याच्यामध्ये आपण मसाला साईडला काढून ठेवलेला आहे मित्रांनो. तर आता कढई घेत आहे बबी मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. बरोबर बबी काय बोलायचं तुला, फास्ट बोल.
कधीही कुठलंही भांडं घेताना स्वच्छ धुवून घ्यावे.
बघा मित्रांनो, कधी पण कुठलं भांडं ठेवलं असेल तर आणि परत पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, जेणेकरून तिथं कोष्टीचा घरटा असू शकते, कोष्ट असू शकते, माशी असू शकते, किडा असू शकते, काय पण असू शकते, पण त्यामधून धुवून घेत जावा. आणि काय बोलायचं तुला बबी?
हे नाही, आता तुम्हाला मी माझ्या पद्धतीची मॅगी करून दाखवणार आहे.
मित्रांनो, अरे बाप रे, लाटणं पाया पडला असतं बीच्या, एकदम शिस्तात आहे बीबी,
पाया पडला नुसतं. अरे बापरे, तेवढंच करा, नाही तर म्हणू नका पडलं काय पडलं काय.
तेवढंच म्हणू शकतो मी, एक्स्ट्रा काय बोलू शकत नाही मित्रांनो. बरं, कढीमध्ये काय काय पहिल्यांदा
आता आपण गॅस चालू केलाय,
स्टोव पेटवून घेतलेला मित्रांनो, शेगडी.
स्टोव शेगडी.
त्याच्यानंतर तू बोल की. हां, मॅगी
ही आता मम्मीने दुधाला किटली काढली, मी म्हणाल तेलाचीच किटली.
रिकामी घेतली ती आत्ता सध्या काढल्या दुधासाठी.
किती द्यायचे आपल्या आपल्याला दुधाला कायम
सेम टू सेम असल्या मित्रांनो, ते असं वाटलं की त्यामध्ये येशील त्याला काय काय बोल तुला काय बोलायचं आहे?
झालं की आता बोलले माझे फोन बघा.
फोन ठेवला आहे, बोल. काय काय पहिल्यांदा काय करायचं मॅगी करणं
रुको 2 मिनिट रुको. पहिला कढई तापवायची. ती तापली ते धुतल्यामुळे त्याचं पाणी बघू शकताय बघा अजून कसं आहे ते.
म्हणजे धुल्यामुळे कढी तापवायला लागते, त्याच्यानंतर तेल तेल ओतून घ्यायचं मित्रांनो.
पहिल्यांदा आपल्याला आत्ता एक चम्मच आपल्याला तेल घालायचं आहे, फक्त एकच चमचा घालायचा आहे,
तर मित्रांनो एकच चमचा, जास्त पण तेलकट करू नका मॅगी, फक्त
तेलकट नाही करायचं.
एक तेलाचा चमचा वतलेला आहे कढाईमध्ये, कढईमध्ये.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मॅगी ही अशी गोष्ट आहे सगळ्या जगात सगळ्यांना आवडणारी ही असा पदार्थ आहे हा. त्यामुळं प्रत्येक लोकांनी अशी त्या मॅगीसोबत छेडछाड करू नये. काही लोक आहेत जे आमच्या घरात सुद्धा आहेत, ती मॅगीचा अपमान केलेत, त्यांनी मॅगीमध्ये जिरं मोहरी टाकलंय.
कोण टाकलंय ती?
त्यामुळं मॅगीमध्ये कधी जिरं मोहरी टाकू नका. खरंच तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
मित्रांनो कमेंटमध्ये एकच सांगा की जर जिरे मोहरी टाकत असतील नसतील कोण पण ते ज्याला ज्याला आवडेल त्याला आवडेल टाकू, तू स्वतः शानपण देऊ नकोस.
आणि ज्याला टाकायची आवड आहे त्याला टाकल्यानंतर ते आवडते ते खावाच, काय प्रॉब्लेम नाही. पण ज्याला आवडत नाही त्याला सेपरेट करून द्या, पण त्याच्यासमोर जिरं मोहरी घातलेली मॅगी देऊ नका.
अरे त्या मॅगीत कोण चिकन टाकेल, कोण काय टाकेल ते टाकेल.
अरे कधी पण जिरं मोहरी मला नाही आवडत.
अरे पद्धत प्रत्येकाची वेगळी असते. कोण जिरं मोहरी टाकेल त्यात, कोण कोथिंबीर टाकेल, कोण बटाटो टाकून करेल, कोण वांगं टाकेल यात.
कोथिंबीर काय चांगली गोष्ट आहे टाकणं.
तू तुझी पद्धत सांग.
मी माझी सांगणारच आहे, पण ज्याला जिरं मोहरी घालून आवडत असेल मॅगी तर त्यांना एकट्यानं करून खावी, कुणाला घालू नये.
हे बघा मित्रांनो, तर मित्रांनो पहिल्यांदा मिरच्या टाकलेल्या आहेत. मिरच्या बघा कशा उडत आहेत, पंख फुटल्यासारखं. आई चट चट चट.
आता आपल्याला कांदा टाकायचा आहे.
मित्रांनो कांदा टाकून घ्या.
टुशुम टुशुम.
अरे जाळ धूळ संकट बाहेर पडाला.
आता आपल्याला जरासा गॅस बारीक करायचा आहे.
मित्रांनो खूप गॅस मोठा होता, त्यामुळे आता बारीक करून घेतलेला आहे.
तडक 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 तडक.
मित्रांनो कॅमेरा लांब घेऊन जावा, कारण इथं ठसका लागू शकतोय.
कारण की मिरची तडका आपल्याला जरा तिखट मॅगी आवडते ना, खूप गाणं कुठलं आवडत नाही.
मिरची तडका
मॅगी लवकर होऊन कधी आपलं असं खाल्ली जाईल एवढंच डोक्यात असतं.
जोपर्यंत तळून घ्या मित्रांनो.
ह्याच्यात एक एक जण तेलाच्या ऐवजी बटर पण घालतात, छान लागते.
बटर
तरी पण आपल्याकडे बटर नाही आहे घरात, त्यामुळं आपल्याला तेलानंच काम चालवावं लागणार. आता आपल्याला टाकायचं,
मित्रांनो आतापर्यंत आपण तेलाचीच बघितलेलं, मॅगी बटरची काय माहीत नाही.
दाखवतो तुम्हाला ऑनलाईन बघा माप किती जण. बरं बघा
बघा मित्रांनो आपण VIP नाही, सिम्पल माणसं आहे. दाखव.
आता इथं कांदा आला,
तर मित्रांनो आता आपल्याला पूड टाकायची आहे त्याची.
साखरेचा डब्बा आहे ती, चहा पावडर नाही आहे.
मित्रांनो ही पद्धत आमची बरोबर आहे का चुकी आहे सांगा.
आणि हे कसं आहे माहिती, एवढीशी साखर टाकायची असते, अलग अलग एवढीशी साखर अशी टाकली की नाही
मित्रांनो तुम्ही पण मॅगीमध्ये साखर टाकताय का सांगा, कारण वैभवीन तर साखर टाक.
टाकायचे.
थोडंसं मीठ,
मिठाचा डब्बा आहे हा.
हळद आहे, हळद
आपल्याला थोडीशी हळद.
बघू शकता किती थोडी हळद.
नाटकी करताय
नाटकी.
बरं. आता आपल्याला काय करायचं माहिती का, एक मिनिट आलो.
मित्रांनो मिरच्या ठसका लागतो का नाही सांगा. नाटकी करते. कॅमेरा धरून इतका व्हिडिओ बनवणं मित्रांनो सोपं आहे का सांगा मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा.
आता काय करायचंय,
काय आता करायचं मित्रांनो, चटणी थोडी टाकायची वाटतं, चटणीच आहे ना ती.
चटणीच्या बरणातलं हो चटणी,
तर मित्रांनो चटणी टाकायची आहे.
ही इतुशी चटणी टाकायची आपल्याला, एवढीशीच टाकायची.
तुमच्या तिखट प्रमाण टाका, आमची जर तिखट असले आम्ही लिंबू टाकल्या, तुमची जर तिखट नसेल तर तेवढेच परफेक्ट टाका चवीनुसार.
माझी ट्रिक अशी आहे की जो मॅगीचा मसाला आहे <coughs> तो मॅगीचा मसाला मला एवढाच घालायचा आहे.
अर्धाच, आणि अर्धा काय करणार तू, काय टाकणार काय तू?
ट्रिक आहे ती जराशी. ही अर्धा चमचा टाकला किंवा ह्याच्यातला अजून थोडं घेऊ शकतोय आपण, पण थोडा का होईना आपल्याला मसाला बाकी ठेवायचा आहे. तर आता हा मसाला जरा
बघा मित्रांनो काय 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 पद्धत आहे बघा.
तेलात भाजायचा आहे आपल्याला.
तुम्ही पण मित्रांनो एकदा ट्राय करा तुमच्या घरी आणि कशी होते बघा आणि कमेंटमध्ये सांगा.
आता हे तेलात भाजलं ना एक मिनिटासाठी. आता काय करायचं माहिती आहे आपल्याला, ठसका जास्त लागू शकतो, त्यामुळे आपल्याला आता ह्यात पाणी घालायचं आहे.
बोला मित्रांनो पाणी ओतलेलं अशा प्रकारे.
आपल्याला अर्धा तांब्या तरी पाणी ओतायचं आहे किंवा एक तांब्या ओतू शकता, कारण की सूप मॅगी खूप आवडते.
अर्धा तांब्या पाणी ओतलेला आहे. हा परफेक्ट. एक तर एक सांग अर्धा आणि
ज्यांना सूपवाली मॅगी आवडते त्यांनी जास्त पाणी घाला आणि ज्यांना बिना सूपची मॅगी आवडते त्यांनी कमी पाणी घाला, कारण की मॅगी ह्याच्यात टाकल्यानंतर ती पूर्ण आटणार आहे. आटल्यानंतर आपल्याला ठरवायचं आहे की अजून आटवायची आहे का अजून थोडं ते सूपवालं ठेवायचं आहे. त्याच्यावर आपण नंतर सांगू. आता मेन आपल्याला काय करायचं आहे, हे आता पाणी टाकल्यानंतर ना आपल्याला मीठ घ्यायचं आहे.
ओके. मित्रांनो मीठ टाकायचं आहे, चवीनुसार टाका, नाही तर खराब करून देशील.
त्यामुळं असं दोन आणि आपल्याला एवढीशीच मीठ टाकायचं.
दमली मॅगी करून ताण आली पोरगीला.
आता भूक लागले, मॅगी पटकन होण्यापेक्षा आधी पहिला पाणी तर पिलेलं बरं ना.
तर मित्रांनो अशा प्रकारे हे बघू शकताय कशा पद्धतीने काय काय केलेलं आहे.
आणि ह्या जो पसारा केलेला आहे हा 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 तो सगळा आवरायचा आहे.
ज्यांना मॅगी आवडली आहे त्यांनीच करायचा, ते पसारा काढायचा.
खाणार आहे ना तुम्ही खरंच?
मी नाही खाईत.
मग मी तुला प्लेट देतो, तर नंतर तू मला दे.
काय
तुझे माझी दोघांची एकदम प्लेट घेत भरतो, तुला नको असलं की तू मला नंतर दे लास्टला, खरं आता नको ना.
हुशार आहेस की तू, हुशार. तुला मी सांगणार की पाण्याचा जरा वैभी म्हणून पाण्यानं गेलीस की तुझी मॅगी खाऊन मी सपून टाकणार, हात धुवून देणार मुद्दाम.
पण मी पाणी ऑलरेडी घेऊनच बसणार ना.
मी पण लई हुशार आहे. पुढचा प्लॅन सांगू शकत नाही मी तुला, काय काय सांगणार तुला. बघा मित्रांनो, तर बघा मित्रांनो अशा
मॅगीचे पैसे सगळं माझं आहेत, त्यामुळं ठीक आहे. नाही
बघा मित्रांनो,
बायको बोलली असली तरी पसारा हा तिलाच आवरायला लागतो, कुठला नवरा आवरत बसत नाही.
मित्रांनो ते गैरसमज आहे तुमचा. उगाच आता कॅमेरा चालू आहे म्हणून ती स्वतः करायला, कॅमेरा समोर ती मुद्दाम तशी करायला, तर अजिबात ती स्वतः काही करत नाही.
अरे अरे काय पण
शेवटी मलाच करायला द्या.
काही पण बोलायचं नाही,
ते आता उगाच कसं आहे, ते कॅमेरा चालू आहे म्हणून ते उगाच ते मॅगीचा कचरा बिचरा ते काढायला ते.
खोट खोट बोलायचं नाही, कॉपी करायचं नाही.
मित्रांनो तुम्हाला माहितीच असेल.
काय माहित नाही तसे. आता एक पॅकेटमधनं एक पॅकेटमध्ये, ह्या पॅकेटमधनं ह्या पॅकेटमध्ये.
मित्रांनो उकळी आलेली आहे, बघू शकताय.
एक मिनिट, आता मॅगी टाकायची आहे त्याच्यात.
आता ही मॅगी टाकायची, कशी टाकायची मी टाकू काय?
टाका.
तर मित्रांनो असं धरून असं असं म्हणजे असं म्हटलं, असं पूर्ण ताट घ्यायचं मित्रांनो, आणि असं करून असं असं खाली पडता कामा नाही, एकदमच शिस्तात टाकली बघा मित्रांनो.
तसं टाका, खाली पडता का म्हणे मॅगी.
बघा मित्रांनो याचा अर्थ मी अशा पद्धतीने मॅग्गी बनवलेली आहे मित्रांनो.
<laughs> हो, टोपण घाण आहे का बघून असं हे पुसून घ्यायचं आहे आणि असं आपल्याला झाकायचं.
किती मिनटं वाट बघायची?
2 मिनिट, फक्त 2 मिनिटानंतर हे जो अर्धा मसाला आपण ठेवला आहे तो अर्धा मसाला आता आपल्याला त्याच्यात होता. खरं मध्ये लास्टला पहिला तेलात थोडा टाकायचा, पण अर्धी कच्ची मॅग्गी शिजत आल्यानंतर नाही टाकायचा, असं असतं ते.
ठीक आहे मित्रांनो, बघू शकताय
तुम्ही एकदा ट्राय करून बघा. मला माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आम्हाला जसं येते तसं मॅग्गी आम्ही ट्राय केलेलं आहे. म्हणजे ह्या आधी पण बनवलेलं आहे, पण आम्ही खूप दिवसांनी मॅग्गी आज बनवलेली आहे. तुम्ही मी ट्रिक वापरा आणि ती मॅग्गी कशी होते ती बघा. म्हणजे तुम्ही करत असाल पण ही अशा अशा म्हणजे अशा पद्धतीने एकदा बनवून बघा कशी लागते बघा मित्रांनो. चांगले असेल तर आम्हाला कमेंट करा, नसेल तर तरी
आता आपल्याला चवीनुसार काय करायचं आहे, हो घ्यायचं आहे हे लिंबू. तुम्हाला हा लिंबू वाटतंय काय, काय वाटतंय सांगा. मला तर पहिला असं बोरच वाटलं मला, मी कन्फ्यूज झालं, 2 वेळा बघितलं आणि मग घेऊन आलो.
लांबनं मित्रांनो हे बोर दिसतंय, लांबनं हा संत्री वाटतोय.
एवढा काय संत्री मोठा असतो.
बघा मित्रांनो, तसं वाटतंय नाही का ते वेगळ्या पद्धतीत. बरं ठीक आहे.
आता हा काय करायचं आपल्याला, जास्त करून आंबट कोणाला जास्त आवडते नाही आवडते, त्यामुळे आपण विचार करूनच घाला.
लिंबूचा काय विषय यो पहिल्यांदा
केलती ती मॅग्गी चाटून पुसून खाल्ली ती, त्यात लिंबू घातला. आता मी नवीन ट्रिक केली ती.
मित्रांनो, कोण मॅगीमध्ये लिंबू आपण घालतात काय? उगाच काय तर करले बघा मित्रांनो.
तुम्ही खाऊ नका, मी तुम्हाला देतो तुमच्या पुरते, तर तुम्ही खाऊ नका.
बरं ठीक आहे की, सॉरी मित्रांनो. बघू शकताय
आणि असं आपल्याला जरासं चिरायचा आहे लिंबू, एवढा सगळा भाग साईडला ठेवून द्यायचा आहे.
का
आणि
शिस्तात कापल बघू शकताय.
आपल्याला बघू शकता तुम्ही की एवढूसा लिंबू घेतलाय.
फक्त एक जरासा पॉईंट घेतलेला आहे लिंबूचा.
हां, आणि हा बाकी सगळा असा डब घालून ठेवायचा.
हे काय आपल्याला माहिती आहे मित्रांनो, मॅगीमध्ये टाकतात का नाहीत लिंबू. पहिल्यांदाच मी बघालोय, म्हणजे नवीन पद्धत आहे सोडा, पण मी तर काय नव्हतो इथं ना.
पहिल्यांदा नाही, परवा केलेला मी. होय, आणि मग खाल्ली कोण मॅग्गी? माझ्या पप्पा काय.
कोण खाल्ली आणि कोण दिली, मला दिलीच नाही मॅग्गी.
खरं बोला
मला कधी मॅग्गी दिली सांगा बेबी? खोटं बोलायचं नाही, तूच कॉपी करतेस, खोटं बोलतीस.
का पांढऱ्या प्लेटमधनं सगळ्यांना दिली बघा, मोना मम्मीला आजीला ते द्या जावं म्हटलं. मग
मग मला कोणी नाही दिली मॅग्गी. बघा मित्रांनो, आज खरं समजलं की बघा मी घरात नसताना मॅग्गी कोण मॅग्गी कधी दिली, कुठं दिली, कशी दिली,
बेडवर कोण खाईत बसले काय? खोटं बोलायचं नाही. तुम्हीच आणली ती 50ची मॅग्गी सगळी.
खोटं बोलत जाऊ नकोस, समजलं काय? बघा मित्रांनो, माझ्या माघारी मॅग्गी करून खाते आणि उगाच खाते सांगते. बघा मित्रांनो, काय काय काय
लग्न झाले माझं, विसरभोळ्या माणसासोबत लग्न झाले माझं, त्यामुळं
मित्रांनो, लव्ह मॅरेज आहे ते काय असं मना म्हणजे हे केलेलं आहे काय,
काय केलेलं
स्वतःच्या मर्जीने लग्न केलेलं आहे मी, एकमेकाच्या मर्जीने.
विसरभोळ्या बोलते बघितला मित्रांनो, ज्यांचं ज्यांचं लव्ह मॅरेज झाले ते विसरभोळेच झालेले आहेत माणसं बायकोच्या नादात.
ओके ओके, लय बोलायची काही गरज नाही आहे. आता आपल्याला मसाला टाकायचा आहे.
मित्रांनो, एक दिवस आमची स्टोरी सांगतो तुम्हाला पूर्ण संपूर्ण व्हिडिओमध्ये. आमची लव्ह स्टोरी संपूर्ण सगळी सांगतो तुम्हाला लाईव्ह. बघा मित्रांनो, कशा पद्धतीने मॅगी शिजलेली आहे. शिजल्याच ना बेबी? मित्रांनो, शिजलेली आहे. प्रॉब्लेम मित्रांनो, तुम्ही घरी असं बनवा. मग लिंबू कधी असा पिळायचा त्यामध्ये?
आत्ता पिळायचं.
आता लगेच पिळायचा?
बरोबर असू दे ना एवढं.
असू दे की.
पाणी पिणी नको ना आता?
नको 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 नको, पाणी नको. तर मित्रांनो, भरपूर अशी मॅगी एकदम.
आता घ्यायचंय लिंबू. आता काय करायचंय, पिळायचं याला आता असा टा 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 टा.
मित्रांनो, ही स्टाईल पद्धत नवीन आहे, तुम्ही पण ट्राय करा मित्रांनो.
टडा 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 टडा. मला असं वाटलंय गेल्या वेळेला जरा चटणी चांगली जास्त घातली त्याने, आता या वेळेला पण चटणी कमी घातली असं मला वाटलं.
प्लीज ट्राय करा. असू दे घे, सप लय पण तिकडं होणार नाही ना मित्रांनो. कारण आमच्या आजी आजी पण खाते ना.
आजीचं तोंड असं मॅगी आता खायच्या टायमिंगला बघा, खाताना दिसली.
कशी करते खाताना?
खात्या हो, पण काय पण करू द्या, ते काय केले अशी करते.
आणि खाताना?
खाताना खात्या.
कसं?
झाले चांगलं. अगो बाई, लई तिखट केलीस वाटतं, लाल भडक दिसायला खाताना. म्हणजे एवढं चांगलं झालं नाही हे आमटी एवढी.
आमटी?
हा, आमटीच चांगलं परवा.
बघा मित्रांनो, आजी पहिले ॲक्शन कशी देते प्रत्येक गोष्टीला, नंतर रिॲक्शन कशी देते. आमटी असो, सुका असो, भाजी असो, आमटी असो, काय काय असो ते असो.
करायचं गॅस बंद.
तर अशा तऱ्हेने आपली मॅगी झालेली आहे.
ते आहे आता मॅगी.
खायला मित्रांनो मॅगी बघा बघा बघा. काय करू, आजीला आजीला मॅगी देऊ, आजीला देऊया.
हे काय?
आजी, मॅगी घे. कशी झाल्या खाणी सांग लवकर. मॅगी कशी झाल्या खाणी सांग हे.
मॅगी कशाला खायची?
मॅगी कशाला खायची नव्हे, कशी मॅगी झाल्या बघ आणि सांग.
खाऊन बघून सांगा कशी झाली. खाऊन बघू.
हां, बघ.
आणि कशी झाले ते सांगणार.
आणि जरा मोठ्यानं बोल.
चांगलं झालं.
कसं झालंय मनापासून सांग, कशी झाली या.
चांगलं आहे.
मित्रांनो, मम्मीला देऊया. गरम आहे. तू खा आणि सांग मॅगी कशी झाल्या. गरम असेल.
चांगलं झालं, एक नंबर.
बघा मित्रांनो, फक्त जीभ. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
कुठे गेल्या?